दोन मिनट झाल्यावर काय सांगता धनगर समाजाच्या अधिवेशनाबद्दल काय सांगतोय ते धनगर समाजाचं अधिवेशन घेतलं त्याच्याबद्दल धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांचे आणि आयोजकांचे आभार मानतो धनगर समाजाने एक लक्षात घेतलं पाहिजे की ते लढाव समूह आहे इतिहास त्यांनी घडवलेला आहे आणि त्यांना आता असणारा विनंती अशी केली आहे की ओ बी सीचा लढा जे आहे त्या सीच्या लढ्याचं त्यांनी नेतृत्व त्या ठिकाणी स्वतःकडे घेतलं पाहिजे आणि सत्तावीस टक्के आरक्षण जे आहे ते सत्ता मिळवून हे तेलंगणासारखं बासष्ट टक्क्यावरतीसुद्धा घेऊन जाता येतं धनगर समाजाचं जे आदिवासी समाजामध्ये जी मागणी आहे काही उत्साही कार्यकर्ता का हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टातून सुप्रीम कोर्टामध्ये गेले तर सुप्रीम कोर्टाने निर्णय असा दिला की धनकर आणि धनमट दोन वेगवेगळे आहेत त्याच्यामुळे तो मार्ग संपलेला आहे त्याच्यामुळे आता एकच मार्ग धनगर समाजाकडे राहिलेला आहे तो म्हणजे की महाराष्ट्र विधानसभेची सत्ता घेऊन सत्तावीस टक्क्यावरून बासष्ट टक्क्यावरती आरक्षण घेऊन जाणं आणि तिथून आपल्याला न्याय मिळवणं हा हा एकमेव मार्ग आता उरलेला आहे ते मी सांगतात आता तुम्ही असंही म्हणलात की आगामी काळात ज्या काही निवडणुका होणार आहेत त्या सगळ्या निवडणुका ह्या एकतर ओबीसी किंवा आरक्षणवादी हे सत्तेवर यायला पाहिजेत याविषयी ते मी आत्ता सर जे आमचा जो आहे की सत्ता ही ओबीसीने घेतली पाहिजे ओबीसीने घेत असताना आरक्षणवादी जे आहे आरक्षणवादी इथला एस सी आहे एस टी आहे त्याला सर त्यांनी मतदान दिलं पाहिजे आणि घेतलं कोणी नसेल तर मुसलमानांना त्यांनी असणारं मतदान दिलं पाहिजे पण ज्या सवर्णाने आरक्षण संपवण्याची असणारी भूमिका घेतलेली आहे त्या सवर्णांना ओबीसी एस सी एस टी आणि मुस्लिम ह्यांनी मतदान करू नये हे आवाहन मी केलं ओबीसीमध्ये जेवढ्या जाती आहेत तेवढे नेतृत्व आहेत म्हणजे त्या त्या जातीच्या प्रत्येकाच्या त्यांना म्हटलं की आता आयडेंट सामाजिक आणि राजकीय आयडेंटिटी ही ओबीसी म्हणून आता डेव्हलप झाली पाहिजे आणि तीच यशस्वी होऊ शकते पण मग हे एकत्रित सगळे कसं येणार कारण प्रत्येक समाजाचं एक नेतृत्व वेगळ्या वेगळ्या ठिकाणी लढा देत आहे मायांदाजानं कॉल दिला की एकत्र येतील असं माझं स्वतःचं म्हणणं असं आहे धनगर समाजाचं अधिवेशन आहे आणि तुम्ही या व्यासपीठावर येऊन भाषण केलेले बोललेलं आहात तुम्ही काही नेतृत्व या सगळ्या समाजाचं ओबीसीचं नेतृत्व मीच करतोय दुसरं कोणीच करत नाही आहे गेल्या ऐंशी सालापासून एकोणीसशे ऐंशीपासून आज तक आहेत आम्ही तसुवरही हरलेलो नाहीत जे का आणि म्हणून मी म्हणालो की सुरुवातच केली होती की मला ज्या ज्या समूहामध्ये जातो मी त्या त्या समूहामध्ये मला एक विचार आमच्या मधला प्रामाणिक नेता का होत नाही त्याच्यामुळे असणार प्रामाणिक नेत्याची प्रक्रिया सुरुवात करायची असेल तर तुम्हाला सीचं पहिल्यांदा सत्ता आणली पाहिजे त्या सत्तेपोटी असणार माणसं ओबीसीची इमानदार राहतील अशी असताना पडश आगामी काळात ओबीसीची सत्ता येईल आणि आंबेडकर साहेब मुख्यमंत्री होतील असं चित्र आहे का मी अगोदरही म्हणालो की मला मुख्यमंत्री व्हायचं नाही मंत्री व्हायचं नाही आणि खासदारही व्हायची नाही मी आपला लोकांना सत्तेमध्ये आणणं हा जे महात्मा फुलेने केलं शाहू महाराजांनी केलं बाबासाहेबांनी केलं तेच कार्य पुढे घेऊन जाण्याची माझी इच्छा आहे आज बरेचसे लोक भाजपची सुद्धा व्यासपीठावरती होती तुम्ही भाजप आणि बहुजन म्हणजे सवर्ण आणि बहुजन आणि त्यातलं मग देवाला मानणारा न मानणारा असं पण काही वर्णन केलं तुम्ही कसं बघता मी आप असा सरळ म्हणतो ना की असा खंडोबाला आर एस एस जी जे प्रमुख असेल गोलवलकर पासून असणार मोहन भागवत पर्यंत एकाने तरी असणारा भेट दिली आहे का त्यांनी दाखवा थँक्यू थँक्यू